नमस्कार मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे, उबाठा सेना, sharadpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस मागच्या काही दिवसांपासून हे सगळे विरोधक एकवटलेले आहेत, ते ऍक्टिव्ह झालेले आहेत. एक दोन दिवसांपूर्वी या सगळ्यांनी निवडणूक आयुक्तांची भेटही घेतली. पण त्यातून नेमकं काय साधलं तर या विरोधी पक्षांची अज्ञानता किंवा त्यांना विषयाची जाण नाही हेच मात्र जनतेच्या पुढे आलं. मतदार याद्यांमधील घोळ दुरुस्त करा, नव्या मतदार याद्या करा असं सांगत हे सगळे लोक निवडणूक आयुक्तांना भेटले. पण नेमकं या निवडणूक आयुक्तांच्या अखत्यारीत कोणते विषय येतात आणि कोणते विषय येत नाहीत हेच या विरोधी पक्षांना माहीत नव्हतं. आणि त्यामुळे झालं काय तर या विरोधी पक्षांचं हसं झालं. या सगळ्यामध्ये मनसेचे नेते राज ठाकरे ते तर नवीन आहेत, त्यांना नियमांची माहिती असणं कठीण आहे. उबाठा सेनाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे तर उतावीळ आहेत. काँग्रेस तुम्ही चला पुढे आम्ही कपडे सांभाळतो या रणनीतीनुसार तेही होते. मला सर्वात जास्त आश्चर्य वाटलं ते sharadpawar यांचं. sharadpawar हे जुने जाणते नेते आहेत, त्यांना कायद्याची नियमांची चांगली जाण आहे आणि अशा वेळेस sharadpawar हे या सगळ्या नेत्यांसोबत गेलेच का असा प्रश्न तुम्हाला आणि मलाही पडला. आणि मग या सगळ्याचा विचार केल्यावर लक्षात आलं की कदाचित sharadpawar यांची ही अगतिकता असेल की आपण जर या सगळ्या नेत्यांच्या सोबत गेलो नाही तर कुठेतरी मागे पडू आणि मग त्याचा फटका हा स्थानिक स्वराज्य निवडणुकींमध्ये होऊ शकतो. आणि त्या अर्थाने पवार साहेब हे या सगळ्या नेत्यांबरोबर गेले का? कारण पहिल्या दिवशी जी काही बोलणी झाली निवडणूक आयुक्तांसोबत ती अपूर्ण राहिली, म्हणून दुसऱ्या दिवशी होणार होती. त्यावेळेस मात्र पवारांना हे उमजलं की आपण काय मूर्खपणा करून बसलेलो, आपण गेलो कोणाकडे, सब्जेक्ट काय मांडले, विषय काय मांडले याचा कुठेही ताळमेळ नव्हता आणि त्यामुळे जनतेमध्ये हसं होतंय. आणि त्यामुळे पवारांनी सरळ सांगून टाकलं की मी आता दुसऱ्या दिवशी येणार नाही, माझा पूर्वनियोजित कार्यक्रम आहे. आता पूर्वनियोजित जर कार्यक्रम असेल तर तो टाळता येऊ शकतो, कारण हा कार्यक्रम महत्वाचा, याला मीडिया सर्वात जास्त प्रसिद्धी देते, हे सगळे एकत्र आलेत म्हटल्यावर, आणि त्यामुळे पवार तो कार्यक्रम टाळू शकले असते, पण पवारांनी तो कार्यक्रम टाळला नाही. या नेत्यांसोबत पुन्हा निवडणूक आयुक्तांकडे जाणं टाळलं. त्यावेळेस पवारांना हे माहीत होतं की आपण पहिल्या दिवशी जे काही करून बसलो ते एक मोठं ब्लंडर होतं, एक मोठी चूक होती आणि त्यामुळे जनतेमध्ये जागरूकता निर्माण होणं हा विषय तर बाजूलाच राहिला, पण त्यामुळे आपलं हसं मात्र जनतेमध्ये झालं. आता पवार पहिल्या दिवशी का गेले? त्याचं कारण असं आहे मित्रांनो की पवार हे वार्धक्याकडे झुकलेले आहेत, 80 पार झालेले आहेत. त्यांना कळतंय की कदाचित आपल्याकडे निवडणूक लढवायला अजून वेळ नसेल आणि त्यामुळे कोणत्याही अर्थाने आपला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट हा प्रस्थापित करणं हे पवारांचं ध्येय आहे. दुसरीकडे या जर विरोधी पक्षांसोबत आपण राहिलो नाही तर आपल्याकडे स्वतःचं एवढं बळ नाहीये की त्यामुळे आपण स्वबळावर एखादी निवडणूक लढवू शकू आणि ती जिंकू शकू, हे पवारांना कळतंय. आणि त्यामुळे या सगळ्या पक्षांसोबत जाणं ही पवारांची अगतिकता होती, ही पवारांची अगतिकता होती. आणि त्यामुळे निवडणूक आयुक्ताकडे किंवा आयुक्तांकडे कोणते प्रश्न मांडणार याची पवारांना कल्पना नव्हती का? तर निश्चितच पवार तर ज्या वेळेस एखाद्याला भेटायला जातात तेव्हा सगळा गृहपाठ करून जातात आणि त्यामुळे त्यांनाही कळत होतं की ही प्रश्न आहेत, हे आपण मांडणार आहोत, पण त्याची उत्तरं निवडणूक आयुक्तांकडे <laughs> नाहीच आहेत. पण जर आपण गेलो नाही तर या सगळ्यांमधून वेगळे पडू आणि आपल्याला हे मान्य नाही हे जनतेसमोर येईल आणि त्यामुळे झालंच तर आपलं नुकसान होईल, हे पवारांना कळतंय. पण पवारांची ही अगतिकता जी आहे ती बाकीच्या विरोधी पक्षांनी चांगलीच हेरलेली आहे आणि त्यामुळे उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, काँग्रेसचे नेते असतील, बाळासाहेब थोरात वगैरे नेते असतील, यांना हे कळतंय की आपण पवारांना सांगितलं की अमक्या अमक्या ठिकाणी या तर पवार येणार, कारण जर ते नाही आले तर विरोधी पक्ष म्हणून ते वेगळे पडतील, एकटे पडतील आणि हे पवारांना या घडीला पेलण्यासारखं नाहीये. कारण युती खंबीर आहे, मजबूत आहे, अशा वेळेस विरोधी पक्षांनी खंबीर राहणं ही पवारांची अगतिकता आहे. आणि त्यामुळे या मंडळींनी पवारांना बोलवलं, थोडक्यात काय टपली मारली की या, तर पवारांना कळत होतं की याच्यामध्ये काहीही निष्पन्न होणार नाही, पण पवार करणार काय? शेवटी पवार त्यांच्यासोबत जायला तयार झाले. आता तिथे जाऊन ज्या वेळेस या बातम्या पुढे आल्या की निवडणूक आयुक्तांनी सांगितलं की हे आमच्या अखत्यारीत नाही, हे आमचा विषय नाही, या याद्या आमच्या विषय नाही, त्यावेळेस हे जे सगळे विरोधी पक्ष गेले होते ते अक्षरशः तोंडघशी पडली. आणि अशा वेळेस पवारांना हे कळतं की मूर्खपणा हा एकदा करायचा असतो, दुसऱ्यांदा तो करायचा नसतो. आणि त्यामुळे पवारांनी मस्तपैकी कणी कापून घेतली, आपण येणार नाही असं सांगितलं. पण सगळ्यात आश्चर्याची गोष्ट अशी मित्रांनो की या निवडणूक आयोगाबद्दल पवार आतापर्यंत काहीही बोललेले नाहीये. मागच्या 1-1.5 वर्षापासून पवारांनी, जेव्हापासून राहुल गांधी वोट चोरीचा आरोप करतायत तेव्हापासून पवार बोलतायत. का बोलले नसतील मित्रांनो? कारण निवडणुकीत अशी धांदली होते याची पवारांना चांगली कल्पना आहे. तुम्हाला आठवतंय मित्रांनो, काही वर्षांपूर्वी पवारांनी एका जाहीर कार्यक्रमात सांगितलं होतं की सकाळी इथे मतदान करा आणि संध्याकाळी साताऱ्याला जाऊन तिथे मतदान करा. म्हणजे पवारांना हे माहीत आहे की असे प्रकार याच्यात होतात. आणि पवार जेव्हा जाहीररित्या असं सांगतात की सकाळी मुंबईत मतदान करा किंवा नवी मुंबईला मतदान करा, संध्याकाळी जाऊन साताऱ्याला मतदान करा, बोटावरची शाई पुसून टाका, त्यावेळेस पवार हे निवडणूक आयोगाला चॅलेंज करत नाहीत. केवळ चॅलेंज करत नाहीत तर त्यांच्या नियमात जे काही लूपहोल आहेत त्याचा फायदाही घेऊ इच्छितात आणि ते जाहीररित्या म्हणतात. मग अशा वेळेस पवार निवडणूक आयोगाबद्दल काय बोलतील? पण राहुल गांधी बोलतायत आणि त्यामुळे आता बोलणं भाग आहे. ही पुन्हा पवारांची अगतिकता आहे आणि ती अगतिकता या सगळ्या विरोधी पक्षांनी कॅश केली आहे. आणि म्हणून पवार हे त्यामागे फरफटत चालले आणि हे सगळ्यात दुःखदायक आहे, क्लेशकारक आहे. कारण पवारांसारखा नेता ज्यावेळेस अशा थिल्लरपणाला पाठिंबा देतो त्यावेळेस कुठेतरी असं जाणवतं की पवार हे आता हार मानते झालेत का? कारण कुठेतरी या गोष्टी प्रत्यक्ष समोर येत आहेत आणि पवारांनाही कळतंय की जनता आता तितकी दुधखोळी राहिलेली नाही. आपण कितीही लपवलं तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत खरं काय हे पोचतंय आणि ही मजा या सोशल मीडियाची. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.